आजच्या या राजकीय चर्चासत्रामध्ये बाळासाहेब हिंगणीकर जे 1980 पासनं अमरावती जिल्ह्यामध्ये राजकीय आपल्या कार्याची त्यांनी सुरुवात केली, आज गायत ते सुद्धा आता काँग्रेसची भूमिका व्यक्त करीत आहेत. आधी शिवसेनामध्ये त्यांनी अनेक वर्ष कार्य केले, कालांतराने पुन्हा आता काँग्रेसमध्ये त्यांनी आपल्या पक्षाची धुरा सांभाळलेली आहे. ग्रामीण क्षेत्रामध्ये बाळासाहेब हिंगणीकरांचं नाव मोठ्या अभिमानाने घेतलं जाते. काँग्रेसचा सच्चा कार्यकर्ता म्हणून ते सुद्धा प्रचलित आहेत. बाळासाहेब हिंगणीकर साहेब, आपलं सिटी न्यूजच्या या आमच्या स्टुडिओमध्ये स्वागत आहे.
आपलं सिटी न्यूजचे अभिनंदन करतो, आभार मानतो. तुम्ही इथं बोलावलं, आमचा इंटरव्ह्यू घेऊन राहिले, एक चांगली गोष्ट तुमच्या स्टुडिओमध्ये घडून राहिली.
दर्शकांना आता थोडं परिचय दिला तर अतिशय चांगलं होईल.
मी राजकारणाच्या बाबतीत बोलायचं झालं तर 1980मध्ये मी ग्रामपंचायतचा सरपंच झालो.
हो.
त्यावेळेस वय फार कमी होतं. जवळपास 21 वर्ष ग्रामपंचायतचा सरपंच म्हणून काम केलं. त्याच्यानंतर मी खरेदी विक्रीमध्ये निवडून आलो. त्या खरेदी विक्रीमध्ये सहसचिव झालो. त्याच्यानंतर 92मध्ये जिल्हा परिषद निवडणूक आली. त्या निवडणुकीमध्ये मी अपक्ष म्हणून सांगळूद सर्कलमधून, जो माझं सर्कल नव्हतं, माझं गाव नव्हतं, माझं नाव नव्हतं, अशा सर्कलमधून मी त्यावेळेस निवडून आलो. जिल्हा परिषदमध्ये आल्यानंतर काय झालं म्हणजे बाळासाहेब हिंगणीकर नाव कसं पडलं ही सांगायला पाहिजे. तसं माझं नाव शंकर विश्वनाथ गावंडे आहे.
अच्छा.
पण इथं जिल्हा परिषदला दोन बाळासाहेब गावंडे निवडून आले होते, एक मी आणि कळाशीचे गावंडे, म्हणजे दोन्ही बाळासाहेब गावंडे होते.
गावंडे.
मग छोटू इंगोले इथं अध्यक्ष होते जिल्हा परिषदचे. मग त्यांनी ते बाळासाहेब हिंगणीकर नाव पडलं तर मग ते एवढं परिचित झालं नाव की आता मला ते शंकर गावंडे नावानं कोणी काही फार क्वचित लोक ओळखतात, बाकी सर्व बाळासाहेब हिंगणीकर म्हणूनच ओळखतात. त्याच्यानंतर मार्केटमध्ये मी निवडून आलो. त्याच्यानंतर परत खरेदी विक्रीत निवडून आलो, उपाध्यक्ष झालो. आणि काही काळ मी माझ्या म्हणजे मी कबड्डीचा प्लेअर पहिला जुना, म्हणजे ऑल इंडिया खेळलेलो होतो. मग कबड्डी खेळत असताना कुठंतरी बुवा आपल्याला नोकरी पाहिजे म्हणून मी खरेदी विक्रीमध्ये काही दिवस परत 3-4 वर्ष नोकरी केली. मी तुमच्या अमरावतीमध्ये अनेक मंडळ तेव्हा होते, तुम्हाला माहीत आहे की नाही आहेत मला माहीत नाही. तेव्हा खूप त्या गोष्टीले कबड्डीले प्रसिद्धी होती. आणि अमरावती, बुलढाणा, त्याच्यानंतर आम्ही बऱ्हाणपूर, मिरज, वर्धा बरेच ठिकाणी त्यावेळेस खेळायला गेलो. कारण एक तरुणोत्सव मंडळ आमच्या दर्यापूरमध्ये होतं, ज्या तरुणोत्सवाच्यामुळे बरेचसे लोक नोकरीवर लागले. पण आम्हाला त्यावेळेस मलाही बऱ्हाणपूरला कॉल आला होता की बा कबड्डी खेळता तुम्ही, म्हणजे गेम पाहायला चांगला वाटला, ते एका कंपनी ऑर्डर देऊन राहिली, पण मी काही गेलो नाही. अशा प्रकारचं जीवन. त्याच्यानंतर परत मग काय झालं की जिल्हा परिषद, मग मी विधानसभा लढवली, पोटनिवडणूक.
अच्छा.
म्हणजे प्रकाश भारसाकडे यांनी ते शिवसेना सोडली. मग सर्वे झाल्यानंतर माझ्या नावाचा सर्वे चांगला होता, मला उद्धव साहेबांना तिकीट दिली. मग मी निवडणुकीला 2006ची गोष्ट आहे, फार कमी मताने 2400 मताने मी पडलो त्यावेळेस दर्यापूरमध्ये.
दर्यापूरमध्ये.
आणि त्याच्यानंतर परत मग राजकीय म्हणजे जरी आपण पडलो तरी लोकांनी जे आपल्याला सहकार्य केलं, लोक जे आपल्या पाठीशी होते, इतके लोकांनी मतं दिले. मग आपण पडल्यानंतर समोर तर भवितव्य काही नव्हतं, कारण नंतर रिझर्वेशन होणार होता, मतदारसंघ रिझर्व झाला होता. परंतु एक मानसिकता आपल्या मनाची की बा आपल्याला लोकांनी एवढं मोठं केलं, सहकार्य केलं, आपण लोकांच्या समोर गेलो पाहिजे, लोकांच्या समोर असलो पाहिजे, लोकांसोबत असलो पाहिजे. म्हणून मी सतत लोकांच्या संपर्कात राहिलो, लोकांचे कामं करत राहिलो. मग त्याच्यानंतर जिल्हा परिषदेची निवडणूक आली आणि अनंतरावजी गुळे यांनी खूप मला सहकार्य केलं तिकीटमध्ये याच्या आपल्या विधानसभेच्या. ते म्हणे तुम्ही जिल्हा परिषद दुसऱ्या सर्कलमध्ये उभे राहा. मी म्हटलं मी आता उभा राहत नाही. मग ते निवडणुका कारण माझा जो सर्कल होता तो रिझर्व होता. मग त्याच्यानंतर माझी पत्नी जिल्हा परिषदला निवडून आली शिवसेनेवर. पण मला जेव्हा मग ओपन जेव्हा झालं जिल्हा परिषद सर्कल आमचा पिंपळोदचा, तेव्हा माझा क्लेम असताना कोणाचेच अर्ज नव्हते, माझा एक अर्ज होता आणि एक ठाकरे म्हणून शिवसेनेचा पोरगा होता त्याचा अर्ज होता. पण अडसूळ साहेबांना काय केलं, काय केलं, कसं केलं, काय झालं त्याचं त्याला माहीत. दुसरा जो बीजेपीची तिकीट मागून होता तोच तिथं आणून उभा केला. मला ते माहीत पडलं, नाव दिसलं माहीत पडलं. मला थोडीशी चर्चा कुणकुण होती की बाळासाहेबाला तिकीट म्हणजे मतदारसंघामध्ये दर्यापूरमध्ये चर्चा होती बाळासाहेबाला तिकीट भेटते की नाही भेटत. मग मला तो संशय वाढत गेला. मग मी ठरवून टाकले की आपल्याला अपक्ष राहायचं. मग मला बबलूचा फोन आला, मला तुम्हाला भेटायचं आहे. म्हटलं भाऊ काम सांगा, मी भेटायला येतो. असं असं ऐकलं म्हणजे तुम्ही पक्ष सोडला काय? म्हटलं पक्ष सोडला, म्हटलं मी अपक्ष उभा राहणार नाही. म्हणजे आमच्या पक्षात आहे. मग लोकांकडे सर्वे केला सर्कलमध्ये, सर्वांची राष्ट्रवादीचा ऑफर आली होती. मग लोकांचं असं मत पडलं बा अपक्ष राहिल्यापेक्षा आणि राष्ट्रवादी राहिल्यापेक्षा काँग्रेस बरी राहील. मग लोकांशी चर्चा करून काँग्रेसमध्ये प्रवेश केला. मग काही लोकांचं तेव्हा मत पडलं म्हणे की आपण उद्धव साहेबाला भेटू. म्हटलं उद्धव साहेबाला भेटू बरोबर आहे, पण उद्धव साहेब वेळेवर जर भेटले नाही आणि आपल्याला बी फॉर्म जर भेटला नाही तर आपली पंचायत होऊन जाईल, आपल्याला कुठं ना कुठं तर आपली तयारी करावीच लागेल. अशा पद्धतीची वाटचाल जिल्हा परिषद. मग मी जिल्हा परिषद निवडून आलो, आल्यानंतर सभापती झालो. म्हणजे याच्या अगोदर माझाच चान्स होता, पण बळवंतरावला चान्स, बळवंतराव आमदार करायचं होतं म्हणून बबलू म्हणे बाळासाहेब तुम्ही थोडं थांबून जा, आपल्याला बळवंतरावला आमदार करायचा आहे. म्हटलं ठीक आहे, तुम्ही माझा भाचाच आहे, म्हणजे आमचं दोघांचं नातं मामभाषाचं आहे, बळवंतरावचं आणि माझं.
अच्छा.
मग बळवंतराव संधी भेटली आणि बळवंतरावनं खऱ्या अर्थानं त्या संधीचं सोनं केलं. आणि मी असं म्हणेल की लोक तिकीटसाठी खूप फिरतात, बळवंतराव असा व्यक्ती आहे, याला कुठंच तिकीट मागायचं काम नाही पडलं, आपोआपच तिकीट त्याच्यापर्यंत पोचली. विधानसभेला उभे राहिले, चांगल्या मतानं पडले. आणि बळवंतराव याच्या अगोदर 2 वेळा विधानसभेला पडले, परंतु बळवंतरावांना लोकांची नाळ जे जोडली होती ते नाळ तुटू दिली नाही, म्हणूनच बळवंतराव आज आमदार झाले. आमदाराचे आता खासदार होणार आहेत. म्हणजे त्याची सरपंचापासूनच वाटचाल आहे. ती जिल्हा परिषदला 2 वेळा निवडून आले, ओपनमध्येच निवडून आले, मार्केटमध्ये 3 टर्म होते ते.
मी थोडं थांबवतो बाबा हिंगणे साहेब. म्हणजे मामाचा भाच्याला आशीर्वाद आहे, बरोबर आहे?
हो.
भाभीला आशीर्वाद राहणार नाही का जनतेचा?
नाही, आता मी त्याच्यावर भाष्य करत नाही. आम्ही मागच्या वेळेस
नाही, शेवटी आपल्याला ते आता शेवटी अमरावती_लोकसभा निवडणुकीमध्ये आपण चर्चा करत आहोत.
हो
भाजपा, काँग्रेस, प्रहार, रिपब्लिकन सेना, म्हणून आपण म्हटलं की आपला भाचा बळवंत वानखडे, मामाचा भाच्याला आशीर्वाद आहे, जनतेचा भाभीला आशीर्वाद राहणार का?
हो. नाही, तेच ते कसं आहे, आम्ही भाभीला पण मागच्या, मी भाभी नाही म्हणत, मी त्यांना ताई म्हणतो, कारण त्या माझ्यापेक्षा लहान आहेत. भाभी म्हणणं की मला काही शोभा देत नाही.
बरोबर बरोबर
ताईला खूप मनापासून सपोर्ट केला आम्ही. त्यांना तुम्ही विचारू शकता, आम्ही आमची स्वतःची गाडी घेऊन फिरलो, डिझेल मागितलं नाही, चहा कधी पेलो नाही. परंतु लगेच त्यांनी काँग्रेस राष्ट्रवादीचा पाठिंबा होता, राष्ट्रवादी काँग्रेसचा पाठिंबा होता. काय असते राजकारणात, तुमच्यावर अन्याय होत असेल तर तुम्ही पक्ष सोडलाच चालेल, पण अन्याय नाही होता तुम्ही जर पक्ष स्वार्थासाठी सोडत असाल तिथं लोक ज्यावेळेस तो टाईम आहे त्यावेळेस विरोधात जातात.
बरोबर.
ही परिस्थिती आज तुम्हाला दिसून राहिली, याच्या अगोदर दिसत होती काय?
बरोबर.
इलेक्शन लागल्यानंतर ते परिस्थिती दिसली. मागच्या वर्षी मी मनापासून त्या ताईला सपोर्ट केला. सपोर्ट केल्यानंतर आमची एक अपेक्षा अशी होती की आम्ही एका सर्कलचं नेतृत्व करून आलो होतो की आमच्या सर्कलमध्ये निधी भेटला पाहिजे. त्यांनी मला 2.25 कोटीचे पत्र मागितले, मी पत्र दिले, 1 रुपया दिला नाही. नंतर 20 लाखाचे पत्र मागितले, 1 रुपया दिला नाही. त्याच्यानंतर अजून पत्र मागितलं, मी म्हटलं बा तुम्ही पत्र मागितलं, मी तुमच्या घरी येत नाही, मी तुमच्या व्हॉट्सअपवर पाठवतो. अपेक्षा काय असतात, तुम्ही जेव्हा कोणतंही काम करतात अपेक्षा अशा असतात, पण जनतेसाठी आपल्याला कुठेतरी भेटलं पाहिजे. आम्ही त्यांना पण मागच्या वेळेस सहकार्य केलंच ना, पण आता भाचाच जवळचा उभा आहे तर भाच्याला सहकार्य करणारच आहे.
बरोबर. अमरावती जिल्ह्याचा विकास झाला नाही झाला असेल तर काही कारण माहिती झाला असेल तर पुन्हा भाजपामध्ये समाविष्ट झालेल्या नवनीत राणांचा विजय, बळवंत वानखडेचा विजय.
नाही, आज तर जे वातावरण मी पाहून राहिलो जिल्ह्यात, मी त्याच्यासोबत फिरून राहिलो.
हां,
लोकांच्या ज्या बैठका होऊन राहिल्या, ज्या रॅल्या निघून राहिल्या, आता परवाची रॅली तुम्ही पाहिली असेल काय अंबागेटच्या, आणि संपूर्ण काँग्रेसची मंडळी जी आहे, मग यशोमती ताई असो, यशोमती ताईनं तर मनातच लावून घेतलं.
अंबागेटच्या आतमधले. बरोबर.
बबलू देशमुख असो, बबलू देशमुखनं मनाला लावून घेतलं.
बरोबर.
सुनील भाऊ देशमुख असतील, त्यांनी मनाला लावून घेतलं. विलास इंगोले आहेत, त्याच्यानंतर बबलू भाऊ शेखावत आहेत, वीरेंद्र भाऊ जगताप आहेत आणि जेवढी काँग्रेसची मंडळी आहे, म्हणजे कधी कधी काय असते, कोणी म्हणते बा काँग्रेसमध्ये एकजूट नाही आहे, पण या इलेक्शनमध्ये बळवंतरावनं साऱ्याची एकजूट करून टाकली.
कोणी उमेदवाराच्या विरोधात असतो, कोणी मन दुखतात, कोणत्या पक्षामध्ये कोणतरी दिसत नाही.
नाही, आज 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 कोणीच नाही आहे, आज कोणीच नाही, संपूर्ण मनापासून काम करून राहिले. मी माझ्या डोळ्यानं पाहून राहिलो, म्हणजे उमेदवारापेक्षा तेलेच काळजी असते. हा एक पहिला प्रसंग मला असं वाटतं अमरावतीमध्ये सध्या पाहायला मिळतो.
बरोबर. भाजपा सुद्धा नवनीत राणाच्या पाठीशी उभे आहेत. आधी थोडी नाराजी होते, वाटते असं काम.
आता ते नाराजी त्याची कितपर्यंत आहे हे आपण आज नाही सांगू शकत ना.
बरोबर.
राजकारण आहे, कोण कोणतं प्रेशर येईल, काही होऊ शकते.
कधी पडू शकते.
परंतु आज परिस्थिती एक नंबरची परिस्थिती बळवंतरावची आहे.
2 नंबर कोणाची राहील?
2 नंबर आता त्या दोघांत माहीत पडेल.
दिनेश बुब आणि नवनीत राणा असं म्हणा.
हो, त्या दोघांत माहीत पडेल. आज कसं आपण आमचा कॅन्डिडेट एक नंबरवर आहे.
थांब.
ठाम.
1980 पासून आपण राजकारण करत आहात. 2024चा आता लोकसभा सुरू आहे. या मधात आधीचं राजकारण कसं होतं आणि आताचं कसं आहे?
आधीच्या राजकारणाची आणि आताची तर बरोबरीच होऊ शकत नाही. अगोदर तर राजकारण कसं होतं, पैशाला महत्त्व नव्हतं, माणसाला महत्त्व होतं.
माणसावर, बरोबर.
म्हणजे तुम्हाला जर यकीन नाही वाटणार, मी सांगतो, मला राजकारणामध्ये पैसे जास्ती नाही लागले, जे नियमाने लागतात तेवढेच लागले. म्हणजे कोणाला वाटायचं काम नाही पडलं, कोणाला द्यायचं काम नाही पडलं, मला कोणाचा त्रास नाही. परंतु मी राजकारणाच्या अगोदरपासूनच, 80च्या अगोदरपासून मला एक इंटरेस्ट आहे सामाजिक कार्य करायचं, कोणाचं लग्न असेल, प्रसंग असेल, तिथं आपण गेलो पाहिजे, त्याचा मला फायदा भेटला. कारण मी एक शेतकरी माणूस, काय घरी काही राजकारणाचा छंद नव्हता, राजकारण कसं असते आमच्या वडिला काकाला काही माहीत नव्हतं.
बरोबर.
पण योगायोगानं कसं असते, दादासाहेब गवई माझ्या गावात आले हिंगणीला, पुतळ्याचं नाव होतं बाबासाहेबाच्या, आणि मी असाच ॲक्टिव्ह होतो. मला दादासाहेबांनी बोलावलं, बाळासाहेब इकडे बाबा म्हणे, तू नाव वगैरे विचारलं, तू सरपंच आहे का म्हटलं इथला, नाही म्हटलं हो दादासाहेब. आणि योगायोगानं त्यावेळेस ग्रामपंचायती आपल्याला हिशोब माहीत नव्हता. 6 महिन्यात ग्रामपंचायत इलेक्शन लागलं, लोकांनी उत्साहानं मला उभं केलं आणि मी निवडून आलो. तेव्हापासून कंटिन्यू 3 टर्म मी सरपंच गावातला राहिलो. आणि मधात थोडासा टाईम वाढून भेटला. त्यावेळेस हे आयोग नव्हतं, म्हणजे एखाद्या वेळी 1-2 वर्ष ग्रामपंचायतले भेटून जात, असा तो काळ गेला. अगोदरचं जे राजकारण तुम्ही म्हणता, आता उदाहरण द्यायचं झालं तर काही आम्ही म्हणजे लहान असतानाही पाहिलं राजकारणाच्या याच्या अगोदर किंवा राजकारण पाहिलं, उदाहरण जर द्यायचं असेल तर हरिभाऊ बारबदे आणि बाबुराव गणोरकर होते आमच्या दर्यापूरला. खरेदी विक्री संस्था एक नावाजलेली संस्था होती आणि किती मोठा माणूस उभा केला गणोरकर माळी आपलं ब्राह्मण समाजाचे.
बरोबर.
भाऊसाहेब बारबदे 5 वाजता वकीलकी संपल्यानंच जात कुठं दौऱ्यावर, पण लोकांचा विश्वास होता किती की एकत्र झाले लोक, किती मोठा माणूस उभा राहिला तरी पार्टी त्याचीच निवडून ये. म्हणजे हा प्रामाणिकपणा लोकांचा त्यावेळेस होता. आता कसं झालं, आता लोक पैशाकडे जास्त वळतात.
आधी नव्हतो पैसा,
नाही, आधी पैशाचा विषयच नव्हता. पहिलं इलेक्शन तर सोडूनच द्या, ज्यावेळेस कामाचाही विषय नव्हता.
म्हणजे कामाला महत्व.
चांगले माणसं आहेत ना, आपण चांगल्या माणसाकडे गेलो पाहिजे अशी प्रवृत्ती होती. दिवसेंदिवस ते बदलत गेले. आता कसं झालं, आता ज्याच्याजवळ पैसे आहेत त्याच्या मागे लोक फिरतात. म्हणजे तो माणूस चांगला आहे की वाईट आहे याचं महत्त्व त्याला कळत नाही आणि त्याच्यामुळे ह्या परिस्थिती वाईट होत चालल्या.
बरोबर. भारतात चर्चा सूर म्हणा नागरिकांचा की धार्मिकतेला राजकारणी समोर आणत आहेत, निवडणूक लढत आहेत, काय?
मला हे म्हणायचं आहे, राजकारण आणि धार्मिक हे वेगळे वेगळे भाग आहेत.
बरोबर.
तुम्ही जर देशाचा विकास करून राहिले, तुम्ही जर लोकांचे कामं करून राहिले, तर मला हे म्हणायचं आहे की तुम्हाला धार्मिक काम समोर आणण्याची गरजच नाही ना. हा, मला सांगा, रामाला कोण नाही मानत, हनुमानजीला कोण नाही मानत, काही करण्यात काही अर्थ आहे का मला सांगा तुम्ही?
बरोबर.
उद्धव साहेबासारखा चांगला माणूस, मी जवळून उद्धव साहेबाला पाहिलं काय, कारण मी जवळपास 2006 पर्यंत म्हणजे 2013 पर्यंत शिवसेनेत होतो. काय एक सज्जन माणूस, आणि तुम्ही चालिसा हनुमान चालिसा वाचायला तिथं जाता, काय गरज आहे जायची? प्रत्येक तुम्हाला पटते ते तुम्ही करणार.
बरोबर.
मी जर म्हटलं नाही मी हे तुम्हाला हे करावंच लागते, हा काय अधिकार आहे का की तुम्ही केलंच पाहिजे? तुम्ही कोणाच्यावर बंधन टाकू शकत नाही. आणि धार्मिकचा प्रश्न आहे, धार्मिक लोक सर्वच आहेत ना, प्रत्येक जण आपापल्या समाजामध्ये धार्मिकता ठेवतेच. परंतु राजकारण जर म्हणसान तुम्ही देशाला तुम्ही धार्मिकमध्ये आणू का, मी या मताचा. तुमचं देशात तुम्हाला निवडून दिलं असेल तर तुम्ही देशातले जे विकासाचे काम आहेत, जनतेचे काम आहेत ते करा. याला काय अर्थ आहे? मग निवडून येऊन उपयोग काय मला सांगा ना.
बरोबर. म्हणजे आजच्या आपलं म्हणणं आहे की धार्मिकतेला वळण दिलं जाते राजकारणामध्ये. आधीच्या काळामध्ये धार्मिकतेला महत्व, पैशाचा लोभ नव्हता, भ्रष्टाचार नव्हता.
नव्हतं नव्हतं नव्हतं, लोभ नव्हता, नाही,
आता दिसून येतं आपल्याला.
सर्वच आहेत.
काय वाटते?
मला सांगा ना, तुम्ही एकीकडे म्हणते, मोदी साहेब म्हणतात, एकीकडे म्हणतात की बाबा मैं खाऊंगा नाही खाणे देऊंगा नाही. ज्या लोकांनी भ्रष्टाचार केले त्यालेच तुम्ही जवळ करून राहिले. मग तुम्ही जर कामं करून राहिले तर तुम्ही तुमच्या पक्ष इकडची आयात करायचं काय काम आहे तुम्हाला? तुम्ही पक्षातले लोक मोठे करा ना.
तुम्ही जर लोकांचे कामं केले असतील, जनतेचे कामं केले असतील, जसं बाळासाहेब ठाकरेनं पानठेल्यावाले, हॉटेलवाले, दारूवाले, ज्याला कोणी विचारत नव्हतं असे लोक मोठे केले. याची उदाहरणं तुमच्या समोर, आम्हाला नाव घ्यायचं काही काम नाही. कारण बाळासाहेब ठाकरेमध्ये शक्ती होती. त्या शक्तीच्या भरोश्यावर तुम्हाला माहीत आहे की ज्याला कोणी म्हणत नव्हतं काम आमदार होईल, ते लोक आमदार झाले ना? झाले की नाही झाले? मंत्री झाले, मुख्यमंत्री झाले. हा, मग तुमच्याजवळ तर देशाची सत्ता आहे. मी तर म्हणतो तुम्ही आयात केल्यापेक्षा तुमच्या लोकांवर तुम्ही अन्याय करून राहिले. जे भाजपचे बिचारे आयुष्य आयुष्य त्याच्यात गेलं, त्याला काय संधी आहे मला सांगा ना. प्रत्येक माणसाचं काय असते, मी जेव्हा राजकारण करतो मला अपेक्षा असतात. मी जिल्हा परिषद सदस्य झालो पाहिजे, पंचायत समिती सदस्य झालो पाहिजे, नगर परिषदमध्ये नगरसेवक झालो पाहिजे, महानगरपालिकेत निवडून आलो पाहिजे, काय आमदार झालो पाहिजे, खासदार झालो पाहिजे. अपेक्षा असतात की नसतात? हा, नाही तर तुम्ही इतिहास घ्या, बाळासाहेबांना कोणते कोणते लोक मोठे केले, काय नाव, कोण कसा धंदा करत होता, कोण कसं होतं, हे म्हणणं आज आपलं बरोबर नाही. परंतु तो त्यावेळची त्याची परिस्थिती आहे, ते धंदा करणं जरुरी होता तो. काय कोणाला पांठे लावून दोन पैसे कमावायचे होते, कोणाला चहा विकून दोन पैसे कमावायचे होते. पण आज ते लोक बाळासाहेबांना खूप मोठे करून ठेवले ना. हा, तेच बाळासाहेब, तेच उद्धव साहेबांना विसरले.
नक्कीच नक्कीच.
हा, आता पवार साहेबांना किती मोठं घराणं होतं, म्हणजे एक महाराष्ट्रामध्ये शरद पवारच्या घराण्याला एक नाव होतं. म्हणजे आम्ही जे ऐको, म्हणजे एक एकत्र कुटुंब होतं, एक मूठ होती. परंतु मला सांगा, ज्याच्यावर तुम्ही 70,000 कोटीचा आरोप करता भ्रष्टाचाराचा, हा, आणि त्यालाच तुम्ही पक्षामध्ये उपमुख्यमंत्री करता आणि त्यांचं घर फोडता, हा, हे धर्माला मान्य आहे का? नाही आहे मान्य.
बरोबर, नक्कीच. बाळासाहेब हिंगणीकर जे काँग्रेसचे ज्येष्ठ पदाधिकारी, अमरावती जिल्ह्यामध्ये अनेक वर्षापासून राजकारणामध्ये काँग्रेसशी निगडीत आहेत. लोकसभा 2024च्या या निवडणुकीमध्ये ते सुद्धा बळवंत वानखडे यांच्या पाठीशी आहेत आणि विजयाची त्यांनी सुद्धा आपल्या प्रतिक्रियेतून हमी दिली आहे. दर्शकांनो, अशाच पद्धतीने पुन्हा नवीन घडामोडींसोबत, नवीन पक्षांच्या नवीन पदाधिकारीसोबत आपल्या या सिटीन्यूजच्या राजकीय चर्चेमध्ये आपण सुद्धा पुन्हा भेटूया. हिंगणे साहेब, आपला धन्यवाद. आपण अमूल्य वेळ दिल्याबद्दल.
तुमचे धन्यवाद.